नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी पाण्याची टाकी आणि नळवरील काही उदाहरणे. मागील वर्षी किंवा येत्या 2-3 वर्षामध्ये पोलीस भरतीमध्ये जे काही अंकगणिताचे प्रश्न आहे त्याचा सराव संच आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, तर बघा प्रश्न क्रमांक 1 तुम्हाला दिलेला आहे. एक हौद एका नळाने 6 तासात भरतो. ठीक आहे, एक हौद आहे, तो हौद हा अशा प्रकारचा हौद आहे. तो या हौदवर 2 नळ आहे. ठीक आहे, हा एक नळ, तर या नळाने काय होते, 6 तासात भरते. एका नळाने 6 तासात भरते तर दुसऱ्या नळाने 8 तासात रिकामा होतो. आता इथे 2 नळ आहे, समजा एक इथे एक नळ लावलेला आहे, या नळाने 6 तासात हा हौद भरला जातो आणि दुसऱ्या नळाने तो 8 तासात रिकामा होतो. ठीक आहे, 8 तासात रिकामा होतो. तर तुम्हाला विचारलं आहे की दोन्ही नळ एकदाच सुरू केले तर हौद किती वेळात भरेल, असा हा प्रश्न मित्रांनो पुणे शहर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय दिले आहे तुम्हाला 22 तास, पर्याय क्रमांक 2 24 तास, पर्याय क्रमांक 3 26 आणि पर्याय क्रमांक 4 28 तास. योग्य तो पर्याय निवडा. बघा हा प्रश्न सुरुवातीला समजून घ्या व्यवस्थित. काय म्हटलं आहे की एक हौद आहे, त्या हौदवर 2 नळ बसवलेले आहे, म्हणजे एका नळाने पाणी येत आहे आणि दुसऱ्या नळाने त्या हौदातलं पाणी बाहेर जात आहे. ठीक आहे, आता अशा प्रकारचं उदाहरण जेव्हा तुम्हाला विचारण्यात येतात तेव्हा तुम्हाला अतिशय शॉर्ट ट्रिकने तुम्हाला याला सॉल्व करायचं आहे. ट्रिक अशी आहे मित्रांनो की याला गृहीत धरा एक्स आणि याला गृहीत धरा वाय, म्हणजे एक्सची किंमत 6 आणि वायची किंमत 8. सूत्र आहे एक्स अधिक एक्स नाही, एक्स गुणिला वाय, एक्स गुणिला वाय भागेला एक्स वजा वाय. या सूत्राचा वापर करून तुम्ही अशा प्रकारचं उदाहरण 5 ते 10 सेकंदात सॉल्व्ह करू शकता. एक्स म्हणजे 6, वाय म्हणजे 8, एक्स म्हणजे 6 वजा वाय म्हणजे 8. ठीक आहे, 6 चोक 24 आणि आता 6 आणि 2 मध्ये फरक कितीचा आहे, 6 आणि 8 मध्ये फरक कितीचा आहे, 2 तासाचा फरक आहे. ठीक आहे, 6 आणि 2 मध्ये इथे 8 सखाम 48 लिहायचे आहे तुम्हाला, 6 चौक 24 लिहिले मी इथे. 8 सखाम 48, 48 भागेला 2 म्हणजे 24 तास लागतील तो हौद भरायला. पर्याय क्रमांक 2. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा तुम्हाला याला 5 ते 10 सेकंदात सॉल्व्ह करता येते. काय करायचं तुम्हाला, दोघांचा गुणाकार भागेला दोघांची वजाबाकी किंवा दोघांचा फरक. दोघांचा गुणाकार 8 सखम 48 भागेला दोघांचा फरक, कितीचा फरक आहे ह्याच्यात, 2चा फरक आहे, म्हणजेच 24 तास. पर्याय क्रमांक 2. अतिशय सोपा प्रश्न आहे. नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा एका नळाने पाणी येत आहे आणि दुसऱ्या नळाने पाणी जात आहे तेव्हा तुम्हाला यांची वजाबाकी करावी लागेल, म्हणजे यांचा फरकने त्या आलेल्या गुणाकाराला भागावं लागेल. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता अशाच प्रकारचा आणखी एक आपण प्रश्न क्रमांक 2 घेऊया. तर प्रश्न क्रमांक 2 बघा, एक पाण्याची टाकी एका नळाने 8 तासात भरते. ठीक आहे, एक पाण्याची टाकी एका नळाने, समजा ही पाण्याची टाकी आहे, ही पाण्याची टाकी एका नळाने, आता हा काय आहे मित्रांनो, समजा आता गृहीत धरा की हा आहे नळ, मी याला व्यवस्थित काढतो. समजा गृहीत धरा की हा आहे नळ, या नळाने 8 तासात ही टाकी भरत आहे. ही टाकी, या टाकीमध्ये पाणी आहे, ही टाकी 8 तासात भरत आहे आणि दुसऱ्या नळाने ती 4 तासात रिकामी होत आहे. आता याला दुसरा एक नळ लागलेला आहे. ठीक आहे, हा एक नळ आहे, या नळाने काय होत आहे, 4 तासात रिकामी होत आहे. ठीक आहे, ही 8 तासात भरत आहे आणि ही 4 तासात रिकामी होत आहे. तर तुम्हाला म्हटलं आहे की दोन नळ एकाच वेळी चालू केल्यास, ठीक आहे, दोनही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती पूर्ण टाकी, भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल. ठीक आहे, भरलेली टाकी जी आहे किती तास लागतील त्याला रिकामी व्हायला. तर अशा प्रकारचा प्रश्न जेव्हा विचारण्यात येतात तेव्हा तुम्हाला मी आत्ताच आधीचं एक्झाम्पल जे सांगितलं की तुम्हाला कुठलं सूत्र वापरायचं आहे, सूत्र वापरायचं आहे एक्स गुणिला वाय भागेला एक्स वजा वाय, म्हणजे दोघांचा गुणाकार भागेला दोघांचा फरक, असं हे सूत्र वापरून तुम्हाला याचं उत्तर काढायचं आहे. हा प्रश्न तुम्हाला 2 ठिकाणी म्हणजे सिंधुदुर्ग चालक आणि अकोला चालक 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय दिले आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक 1 5, 6, 7 आणि पर्याय क्रमांक 4 8. योग्य तो पर्याय निवडा. मग बघा, दिलेल्या सूत्राप्रमाणे दोघांचा गुणाकार 8 चोक 32 भागेला दोघांचा फरक 8 वजा 4 म्हणजे 4 आणि 4 8 32 म्हणजेच 8 तास लागतील टाकी रिकामी व्हायला. पर्याय क्रमांक 4. तर अशा प्रकारचा हा अत्यंत असा सोपा प्रश्न आहे. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 3, एक पाण्याची टाकी एका नळाने 8 तासात भरते व दुसऱ्या नळाने ती 12 तासात भरते. आता बघा, हे उदाहरण थोडं वेगळं आहे. येथे काय म्हटलं आहे की एका टाकीवर 2 नळ फिट केले आहे. ठीक आहे, हा एक नळ आणि दुसरा हा एक नळ, 2 नळ फिट केले आहे. या दोनही नळाने ही टाकी भरणं काय आहे, चालू आहे. ठीक आहे, दोनही नळाने पाणी येत आहे. आता एका नळाने ती टाकी भरायला 8 तास लागतात. एका नळाने 8 तास आणि दुसऱ्या नळाने 12 तास लागतात. ठीक आहे, आधीच्या एक्झाम्पलमध्ये एका नळाने पाणी येत होतं आणि दुसऱ्या नळाने पाणी टाकीच्या बाहेर जात होतं, पण येथे मित्रांनो दोनही नळाने पाणी टाकीमध्ये येत आहे. तर तुम्हाला विचारलं आहे की दोनही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती टाकी किती वेळात पूर्ण भरेल. हा प्रश्न अमरावती ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय दिले आहे मित्रांनो. पर्याय आहे 4 तास 48 मिनिट, 3 तास 48 मिनिट, पर्याय क्रमांक 3 4 तास 12 मिनिट, 4 तास 12 मिनिट आणि पर्याय क्रमांक 4 4 तास 40 मिनिट. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, आता बघा, आधीच्या एक्झाम्पलमध्ये आपण दोघांचा गुणाकार भागेला दोघांचा फरक केला होता. येथे तुम्हाला काय करायचं आहे, दोघांचा गुणाकार भागेला दोघांची बेरीज. दोघांचा गुणाकार म्हणजे 12 आठी 96 भागेला दोघांची बेरीज 12 आणि 8 20. ठीक आहे, 96ला जर 20 न भाग दिल्यास किती येतात, 96ला जर 20 न भाग दिल्यास येतात 48, म्हणजेच 4.8. ठीक आहे, 48 म्हणजे 96ला जर आपण 96ला जर 20 भाग दिला 4.8 तास येतात, पण यातला आपल्याला मिनिटामध्ये कन्वर्ट करायचा आहे. मग मिनिटामध्ये कन्वर्ट करण्यासाठी 4.8 म्हणजे 4 अधिक 0.8 मिनिटे आणि 0.8 मिनिटे म्हणजेच गुणेला 6 करा, 8 सखम 48, 48 मिनिटे म्हणजेच 4 तास 48 मिनिटे लागतील दोन्ही नळाने जर टाकी भरत असेल तर. पर्याय क्रमांक 1, 4 तास 48 मिनिटे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा मित्रांनो, एका नळाने म्हणजे पांढऱ्या नळाने एक हौद, आता इथे पांढरा काळा याचा काही संबंध नाही आहे, लक्षात ठेवा की दोन नळ आहे. ठीक आहे, दोन नळापैकी एका नळाला पांढरा नळ म्हटलं आहे, दुसऱ्या नळाला काळा नळ म्हटलं आहे. तर बघा, एका पांढऱ्या नळाने एक हौद 12 तासात भरतो. ठीक आहे, परत येथे हौद आलेला आहे, हा हौद आहे, हा हौद भरायला हा एक नळ आहे, या नळाने किती तास लागत आहे? 12 तास लागत आहे, 12 तास लागत आहे या नळाने एक हौद भरायला, आणि 15 तास लागत आहे रिकामी व्हायला. आता इथे रिकामी होण्यासाठी आणखी एक नळ लावलेला आहे, या नळाने 15 तासात रिकामी होत आहे हा हौद. ठीक आहे, तर तुम्हाला विचारलं आहे की हौद भरण्यास किती वेळ लागेल. ठीक आहे, अशा प्रकारचं उदाहरण जेव्हा येते तेव्हा तुम्हाला मी सांगितलं आहे की दोघांचा गुणाकार भागेला दोघांची वजाबाकी. दोनही नळ जर एकाच टाकीला लावले असेल तर दोघांचा गुणाकार भागेला दोघांची बेरीज, पण एका नळातून पाणी येत आहे आणि एका नळातून पाणी जात आहे, तर तेव्हा दोघांची वजाबाकी करावं लागेल. ठाणे ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे आणि याचे पर्याय आहे 55 तास, 58 तास, 60 तास आणि 62 तास. योग्य तो पर्याय निवडा. मग तुम्हाला मी आधीच सांगितलं की दोघांचा गुणाकार करा. दोघांचा गुणाकार म्हणजे 15 गुणिला 12 केल्यास 180 भागेला दोघांची बेरीज, दोघांची वजाबाकी म्हणजे फरक, 15 आणि 12 मध्ये कितीचा फरक आहे? 3चा फरक आहे आणि 3 सख 18 म्हणजे 6वर 1 0, 60 तास लागतील. पर्याय क्रमांक 3. हा प्रश्न ठाणे ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा.
प्रश्न क्रमांक 5 बघा मित्रांनो, एक पाण्याची टाकी एका नळाने 6 तासात भरते. ठीक आहे, एक पाण्याची टाकी आहे, ही पाण्याची टाकी आहे, या पाण्याच्या टाकीने एका नळाने, या नळाने ही टाकी भरत आहे 6 तासात व दुसऱ्या नळाने 4 तासात रिकामी होत आहे. ठीक आहे, दुसऱ्या नळाने 4 तासात रिकामी होत आहे, तर टाकी पूर्ण भरायला किती वेळ लागेल असा हा प्रश्न तुम्हाला सोलापूर शहर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि याचे पर्याय आहे मित्रांनो 8 तास, 9 तास, 12 तास आणि 13 तास. योग्य तो पर्याय निवडा. अतिशय सोपा आहे, 5 ते 10 सेकंदात याचं उत्तर निघते. दोघांचा गुणाकार करा. ठीक आहे, एका नळाने किती लागतात? 6 तास लागतात, दुसऱ्या नळाने 4 तास लागतात. दोघांचा गुणाकार करा, 6 चौक 24 भागेला दोघांचा फरक. जेव्हा एका नळाने पाणी येते दुसऱ्या नळाने पाणी जाते तेव्हा वजाबाकी म्हणजे फरक करा. 6 मधून 4 गेल्यास 2 म्हणजे 12 भागिले 2, 24 भागिले 2 म्हणजेच किती? 12 तास लागतील. पर्याय क्रमांक 3. तर अशा प्रकारचे सोपी सोपी उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल मित्रांनो. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.